मी राजू शिरोडकर, विभाग प्रमुख, सावरकर नगर. या ठिकाणी आमच्या शिवसेना विभाग सावरकर नगरच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लहान मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या विभागामध्ये शिवसेनेचे अनेक उपक्रम या ठिकाणी राबविले जातात. या ठिकाणी शिवसेना वाढवण्याचं काम सर्व शिवसैनिक या ठिकाणी करत असतात. आजचा हा उपक्रम वह्या वाटपाचा नुसता नसून तर या ठिकाणी लहान मुलांना मार्गदर्शन पण केले गेले. त्यांचा बौद्धिक विकास व्हावा, त्यांच्यातील विचाराची चालना व्हावी आणि त्यांनी देशासाठी भविष्यामध्ये प्रगती करावी असं या ठिकाणी सर्वांना आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. आणि येत्या काळात सुद्धा अशा अनेक उपक्रम भविष्यामध्ये आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने आयोजित केले जातील. असाच हा उपक्रम आज सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने राबवण्यात आला. सर्व मुलांना आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी प्रमिला शिवाजी भांगे, ठाणे शहर संघटक. आज आम्ही गार्डन मध्ये उद्धव साहेब.